Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. एकतीस मार्चला स्वामी समर्थ महाराजांची जयंती आहे. आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तर यावर मी बरेच व्हिडिओ केलेले आहेत की स्वामींची आपल्याला काय काय सेवा करायची आहे. परंतु असे अनेक आपले स्वामी भक्त आहेत की ज्यांना म्हणजे वेळेअभावी म्हणजे काही जॉब करतात तर त्यांना वेळ मिळत नाही, तर त्यांना एकवीस दिवसांची किंवा अकरा दिवसांची सेवा करणं शक्य नाही. तर त्यांच्यासाठी मी आज हा व्हिडिओ घेऊन आले आहे. तर ज्यांना शक्य नसेल त्यांनी ही एक दिवसांची सेवा करायची आहे. म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची एकतीस तारखेला जयंती आहे, तर त्या दिवशी तुम्हाला एकच दिवस ही सेवा करायची आहे. अकरा वेळा तुम्हाला एक स्वामींचा प्रभावशाली मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणायला तुम्हाला फक्त पाच मिनिटं लागणार आहे. पाच मिनिटांचा हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. पण ही सेवा जर तुम्ही एक दिवस केली तर तुमच्या आयुष्यात कुठलंही दुःख संकट राहणार नाही. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने ते दुःख संकट तुमचं दूर होणार आहे. ज्यांनी ज्यांनी ही सेवा स्वामींच्या जयंतीच्या दिवशी केलेली आहे त्यांना हे अनुभव आलेले आहेत. तर ज्यांनी केली असेल त्यांना अनुभव आहे. जर तुम्ही स्वामींच्या सेवेत असाल किंवा नसाल तरी सुद्धा तुम्हाला ही एक दिवसांची सेवा त्यांची करायची आहे. सगळ्यात आधी आपल्याला सकाळी काय करायचं आहे, सकाळी किंवा सायंकाळी स्वामींच्या एका आरतीला हजर राहा. सकाळच्या आरतीला किंवा सायंकाळच्या आरतीला तुम्ही हजर राहा. तुम्ही करून बघा, म्हणजे दररोज आपल्याला शक्य होत नाही, पण स्वामींच्या जयंतीनिमित्त एक दिवस तुम्ही आरतीला हजर राहा. स्वामींची आरती तुम्ही करून बघा. एक दिवस स्वामींच्या आरतीला हजर राहा, तिथे हजेरी लावा, बघा तुम्हाला काय अनुभव येतात. इतकं छान, इतकं प्रसन्न वाटतं. एक दिवस तुम्ही स्वामींच्या केंद्रात जा आणि एका आरतीला हजर राहा आणि तिथे तुम्हाला यथाशक्ती जे शक्य होईल, तुम्हाला त्या दिवशी जे शक्य होईल, पिवळ्या रंगाची मिठाई किंवा केळी, काहीतरी फळ घेऊन जायचा प्रयत्न करा. एक नारळ आणि खडी साखर घेऊन जा आणि या दिवशी स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद घ्या आणि स्वामींना तुमचं जे काही संकट आहे, तुमचं काही दुःख असेल तर स्वामींना सांगा, किंवा तुमच्या मनातली एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर ती स्वामी समर्थ महाराजांना सांगा. आणि हे सगळं झाल्यानंतर मी जो तुम्हाला मंत्र सांगणार आहे तो अकरा वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. तर तो मंत्र आहे स्वामींचा माला मंत्र. यावर एक मी व्हिडिओ केलेला आहे की स्वामींचा माला मंत्र. तर त्या व्हिडिओमध्ये स्वामींचा माला मंत्र सुद्धा आहे, म्हणजे तुम्ही तो व्हिडिओ बघू शकतात आणि त्याचा स्क्रीनशॉट काढू शकतात आणि तिथून तुम्ही म्हणू शकतात, कारण याची पोथी वगैरे काही नाही आहे. अगदी म्हणजे छोटासा माला मंत्र आहे तो अकरा वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. सकाळी, दुपारी, सायंकाळी तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा तुम्हाला माला मंत्र म्हणायचा आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर तुम्हाला बसायचा आहे, धूपदीप लावायचा आणि तो मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र जर तुम्ही म्हटला तर तुमच्या आयुष्यात दुःख संकट तर दूरच होणार आहेत, पण तुमचे काही पैशांचे प्रॉब्लेम असतील, तुमच्यावर कर्ज असेल किंवा करणी बाधा, नजर बाधा, घरात काही नकारात्मकता असेल, तुमच्या घरात काही क्लेश होत असतील तर सर्व दूर होतील आणि तुमच्या घरात एक सकारात्मक वातावरण तयार होणार आहे आणि स्वामींची कृपा तुमच्या कुटुंबावर होणार आहे. म्हणून आपल्याला त्या दिवशी हा स्वामींचा माला मंत्र म्हणायचा आहे आणि या दिवशी स्वामींचा अभिषेक नक्की करा. स्वामींचा अभिषेक तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाने करू शकता किंवा केशरयुक्त अष्टगंध येतं त्याचं पाणी करायचं, पाण्यात ते टाकायची ती पावडर आणि त्या पाण्याने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. मधाने तुम्ही अभिषेक करू शकता, पंचामृताने तुम्ही अभिषेक करू शकता, गाईच्या कच्च्या दुधाने स्वामींचा अभिषेक करू शकता, फुलांनी तुम्ही स्वामींचा अभिषेक करू शकता. वेगवेगळ्या पाण्याने स्वामींचा त्या दिवशी अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीवर करा किंवा फोटो असेल तर फोटोला फक्त पुसून घ्या आणि ही नात तर तुम्हाला फोटोला आणि मूर्तीला लावायचा आहे. अशी छान स्वामींची पंचोपचार पूजा करा. तुम्ही ही गोष्ट स्वामींच्या जयंतीच्या दिवशी करून बघा, तुम्हाला खूप छान अनुभव येतील आणि ते माझ्यासोबत नक्की शेअर करा. स्वामींना पिवळ्या रंगाची फुलं आवडतात, पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करा आणि स्वामींना एखादा नैवेद्य करा, पूर्णावरणाचा करा किंवा तुम्हाला जो यथाशक्ती शक्य असेल तो करा. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला स्वामींची जयंती साजरी करायची आहे आणि हा माला मंत्र प्रत्येकाने म्हणा आणि कोण कोण हा माला मंत्र म्हणणार आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्या महिलांचे पिरियड्स येणार असेल त्यांना शक्य नसेल त्या दिवशी तर तो माला मंत्र तुम्ही मोबाईलवर किंवा टी व्हीवर लावून दिला, श्रवण केला तरी देखील चालेल, पण जास्तीत जास्त हा मंत्र म्हणायचा प्रयत्न करा. जेव्हा आपल्या मुखातून ध्वनी बाहेर पडतात, म्हणजे आपल्या मुखातून ते शब्द बाहेर पडतात, तर त्याची जी ऊर्जा असते ती जास्त प्रमाणात आपल्या घरात पसरत असते. म्हणजे जसं तुम्ही माला मंत्र मोबाईलवर लावला तर त्याचा तुम्हाला जो इफेक्ट दिसणार आहे तो पन्नास टक्के राहील आणि जर तुम्ही तुमच्या मुखातून माला मंत्र म्हटला तर त्याचा इफेक्ट तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहे. म्हणून जास्तीत जास्त आपल्याला कोणतीही सेवा मुखाने बोलायची असते. श्री स्वामी समर्थाय नमः, श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा तुम्हाला तुळशीच्या माळेवर किंवा रुद्राक्षाच्या माळेवर एक माळ तुम्हाला याचा जप करायचा आहे. आणि मला सगळ्यांना सांगायचं आहे की तुमच्या घरात जर स्वामींची मूर्ती नसेल, फोटो असेल, आता स्वामींच्या जयंतीच्या आधी एक छानशी तुम्ही स्वामींची मूर्ती आणा, छोटी आणली तरी देखील चालेल, पंचधातूची आणा, कुठली तुम्ही आणू शकता पण भरीव आणा आणि व्यवस्थित बघून आणा. तर तुम्ही या दिवशी स्वामींची स्थापना नक्की करा. बघा, स्वामींचं अधिष्ठान आपल्या घरात असणं खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही स्वामींची मूर्ती आणणार आणि त्यावर तुम्ही अभिषेक करणार तर तुम्ही बघा तुमच्या घरात तुम्हाला इतकं छान वाटणार आहे. दर गुरुवारी स्वामींचा अभिषेक करा आणि जेव्हा तुमच्या घरात स्वामींची मूर्ती येईल ना त्यानंतर बघा तुम्ही म्हणजे स्वामी तुमच्या घरात आल्यासारखं तुम्हाला वाटणार आहे. स्वामींचं अधिष्ठान आपल्या घरात असल्यानंतर खूप फरक पडतो. म्हणजे स्वामींचं अधिष्ठान जेव्हा तुमच्या घरात होईल तर त्यानंतर तुम्हाला तुमच्या आयुष्यात बरेच बदल दिसणार आहेत. स्वामी तुमच्या घरात आल्यासारखं तुम्हाला वाटणार आहे. तर कोण कोण स्वामींची मूर्ती आणणार आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.